शिवरत्न बॉईज तर्फे स्वामी मुक्तानंद विद्यालय प्रांगणात वृक्षारोपण करण्यात आले. येवला येथील शिवरत्न बॉईज तर्फे स्वामी मुक्तानंद विद्यालय येथील प्रांगणात विविध प्रकारच्या वृक्षांचे वृक्षारोपण करण्यात आले. यामध्ये सिसम, करंज, कांचन, कडुलिंब, धामण, चिंच अशा विविध प्रकारच्या झाडांचे वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी संकेत कोकणे, गौरव पेटकर, अक्षय वखारे, अमय भावसार, नकुल क्षत्रिय, पराग बाकळे, विशाल झोंड आदी शिवरत्न बॉईजचे कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते.
नमस्कार, माझं नाव संकेत कोकणे. आम्ही दरवर्षीप्रमाणे यंदाही शिवरत्न बॉईजतर्फे वृक्षारोपण केलं आहे. तर गेल्या महिन्यात उन्हाचा तडाखा जास्त असल्यामुळे तर यावर्षी पण आम्ही वृक्षारोपण मोठ्या प्रमाणात केलं आहे. तर गेली 50 झाडे आम्ही मुक्तानंद शाळेवरती लावली आहेत आणि असेच नवीन नवीन उपक्रम आम्ही राबवत राहू.